व्यवस्थित बांधा. हं? फॉर्मवर गाठ द्या. फॉर्म कडवं ढकलून देठाला बांधा किंवा काडीला बांधा, पण गाठ फक्त फॉर्मवर, बाहेर फॉर्म निघला पाहिजे. हं? मागं बघितलं ही. पेरू जास्त आहेत ना झाडाला. कॅरी बॅग चांगली आहे ना? फॉर्म बी बसतोय.
काय म्हणू?
आज आम्ही पंढरपूरच्या जवळ <clears throat> पकालपूरपाशी आमच्या लेबरला फॉर्म बसवायसाठी ऑर्डर आली होती. ही बघा, असा रस्त्याच्या कडेला सुंदर असा प्लॉट आहे 5 एकराचा. पहिल्यांदाच बाग धरलेले. तुझं किती झालं बसवून?
400.
आणाय झाली काय?
हा.
बर, पेरूला व्यवस्थित बसवा. अशी बघा आमची लेबर फॉर्मवर गाठ अशी जे सुंदर पद्धतीनं बांधते त्या. खूप छान ट्रेन झालेल्या महिला आहेत ह्या. ह्यांचं काम मला लय आवडतं, त्याच्यामुळं आज एका शेतकऱ्याची मागणी आली ती लेबर तुमची मिळेल का आम्हाला म्हणून. असं हे सुंदर हायवेला असा प्लॉट अतिशय छान वाटतंय. ह्या प्लॉट रस्त्याला चिटकून हा उड्डाण पूल दिसतोय चढ. खूप मोठी बाग आहे बघा. अशी आमची 25-30 बायकांचा लेबर आहे आमच्याकडे. छान पेरू बांधते त्या. बसून बांधा येत नाही का तुला?
येतंय की, पण दोन तीन राहिले तिथे.
आता तुमच्या वळीला पेरू लय पेरू आहेत हा. तुमचं आपलं बरं झालं, एकाच पेरूला चांगलं 50-60 बसते हा नाही. लहान पेरू मागे ठेवू नका. औ बारका पेरू.
बारीक ठेवलाय लय.
हम्म. तुझं काय म्हणणं आहे आपलं सांग. काम करा सोडून तुझं जास्त बडबड चालू आहे हा.
कामाला लाग.
मोठं मागं ठेवायचं नाही तर बारकं बांधायचं नाही तर पेरूचा फॉर्म कडावर पेरूच्या त्या देठापर्यंत फॉर्म ढकलत न्यायचा. फॉर्मवर एक तर गाठ मार आणि व्यवस्थित ढिल्ली गाठ देऊ नको काय. हां, व्यवस्थित काम केलं तर परत कामाला सांगते, नाहीतर घरी बसावं लागल. हो.
होय.
किती झालं तुझं बांध? जेवण केलं? आज रस्त्याच्या कडेला प्लॉट असल्यामुळं करमतंय हा, हवेला असल्यामुळं छान. अशा गाड्यासारख्या मधनं मधनं किती फास्ट पळतात त्या डुप्लिकेट गाडी पळाली रिमोटमधली. नाणे, ही आमची इंदू नाणे. व्यवस्थित फॉर्मवर गाठ दे, वाकडं तिकडं फॉर्म करून गाठ देऊ नको. ही झाड का मागं राखले असं सगळं पेरू लहान, फक्त पेरू बसवायचा नाही काय? आ बांध का नका ना पेरू.
झाली बोरी झाली.
मी पेरूला येऊन या अशा आमच्याकडं 20-25 महिला आहेत. ह्या म्हातारीला थंडीत घरी बस म्हणलं तर कामाला पळते.
आणि तू काय उघडं तुला
या अशा बघा आमच्याकडे भरपूर महिला कामाला आहेत, 25-30. व्यवस्थित बसवा. असं खूप मोठा प्लॉट आहे बघा पेरूचा, 5 एकराचा. ही अशा हायवेला असल्यामुळे आज भरपूर करमते, छान वाटायला लागले रानात. थंडीचा दिवस, हायवेचा रस्ता, वाहनांची गर्दी आणि हे काम. ऊसाचं ट्रॅक्टर भरून चालले आहेत, त्याच्यामुळं गाणी आज भारी वाटते. हा हा आज रस्त्याच्या कडेला असल्यामुळं इकडं असं फॉर्म वाटून द्यावं लागते. तर फॉर्म घ्यायची गर्दी झाली.
काय गेलं तुला काय?
सगळे.
400 झालं. बिगर चावणार कुत्रा आहे, भुकत बी नाही.
फॉर्म मोजून घेऊन पेरूच्या झाडाला बांधावं लागतात. प्रत्येकाला ज्याचे त्याला द्यायचं, वहीवर लिहायचं कोण किती बांधते असं, ज्याची त्याची पगार शनिवारी.
शनिवारी 4-4 हजार पगार.
ही पोरगी बघा 1000 रुपयाच्या दिवसाला काम करते. हे असं काम पेरूला फॉर्म इथनं घेऊन मोजून जायचं आणि झाडाला बसवायचं.
11,
मग आम्ही काढून
9,
खरेच काढा.
10.
जरा थोडी घ्यायची कॅरी बॅग.
थोडेच आहे पण काय फोटो.
किती छान हा प्लॉट आहे बघा,
हम्म?
मस्तपैकी हवेला भारी वाटते प्लॉट मध्ये. ह्या पेरूच्या ते असे पेरू बायका बांधतात.
काय?
स्वामी समर्थाच्या गावाच्या अक्कलकोटच्या इथे. तसं फॉर्म मोजून घेऊन पेरूला बांधायचे, त्याच्या नावावर वहीर लिहावं लागते. प्रत्येक बाईला प्रत्येक जणीला वाटून मोजून छान प्लॉट वाटते, करमते असं. किती छान प्लॉट आहे. हिवाळ्याच्या दिवसात सगळीकडेच वातावरण अतिशय सुंदर असतं, पण हा रस्त्याच्या कडेला प्लॉट असल्यामुळे खूपच सुंदर वाटतो.